मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आणि इंद्र आहेत, राणी इंद्राला शुद्ध राहण्याचा प्रयत्न करत असते, पण इंद्र काही शुद्धीवर येत नाही. तर आता तिथे पोलीस येतात आणि पोलीस म्हणतात की राणी आणि इंद्र इथं. तर आता लगेच ते म्हणतात की गाड्या बोलवा. तर आता गाड्या वगैरे येतात आणि इंद्राला गाडीत टाकून आता हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. हॉस्पिटलमध्ये आणतात तर राणी पण इंद्रासोबत येते. तर इकडं आता मालती ती खूप टेन्शनमध्ये असते. ती आबांना ओरडत असते, म्हणत असते की तुमच्यामुळं माझ्या मुलाला अशी अवस्था झाली आहे, माझा मुलगा सापडेल की नाही काय माहिती. तर तेवढ्यात आता आबांना फोन येतो. तर आबा म्हणतात की हो बोला ना पोलीस, काही तपास लागला की नाही माझ्या पोराचा? तर आता लगेच ते पोलीस सांगतात, हे बघा तुमची राणी, तुमची सून आणि ते इंद्र म्हणजे तुमचा मुलगा, हे दोघं सापडले आहे आम्हाला आणि इंद्र खूप जखमी झाले आहेत, ते शुद्धीवर नाही, त्यांना आम्ही आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. राणी आहे शुद्धीवरती, त्यामुळे आम्हाला ते सापडलेत. तुम्ही आता लवकर तिथे या, आम्ही तुम्हाला सांगतो कुठे पत्ता. तर आता हॉस्पिटलमध्ये या. तर आता लगेच ते आबान ते सगळेजण, आबा म्हणतात मालती ओरडायची काही गरज नाही, इंद्रन ते सापडलेत पण इंद्र शुद्धीवर नाही आहे, चल लवकर आपल्याला तिकडे जायला हवं. तर सगळं कुटुंब तिकडे यायला निघतं. तर आता हॉस्पिटलमध्ये आल्यावरती इंद्र शुद्धीवर नसतो, डॉक्टरांचे उपचार चालू असतात. तर आता इकडे जी राणी आहे ती खूप टेन्शनमध्ये बसलेली असते. पण मालती आता तिला म्हणते की काय गं, तुझ्यामुळं माझ्या मुलाची ही अवस्था झाली आहे, तुला काही कळत नाही का? माझ्या मुलाला एवढा त्रास का दिलाय तू? आ कशाला त्याला तिकडे घेऊन गेली होती, तूच लोटून दिलं ना त्याला, असं म्हणते. तर राणीचा हात पकडते आणि तिला ओढीत ओढीत त्या गेटच्या बाहेर लोटून देते. म्हणते की तर परत माझ्या इंद्राच्या समोर यायचं नाही, तुझा काळा चेहरा मला दाखवायचा नाही, निघ इथून चल. आणि राणीला तिच्या भाऊ आणि त्यांच्यासोबत काढून देते. आणि इकडं जो इंद्र आहे तो आता शुद्धीवर यायला लागतो आणि तो शुद्धीवर येतो. राणी गेटच्या बाहेर पाऊल टाकणार तेवढ्यात इंद्र मोठ्याने ओरडतो, राणी राणी राणी. तर आता लगेच सगळे म्हणतात राणी इंद्र उठ, शुद्धीवर आलाय. तर आता लगेच राणी म्हणल्यावरती राणीचा लगेच पाऊल थांबतो आणि राणी मागे यायला लागते. तर इंद्र आता राणीच्या पूर्ण प्रेमात पडलाय, कारण त्याच्यासमोर राणी राणी नावच असतं. तर बघूया आता पुढील भागात आता मालती राणीला जाऊन देईल का इंद्राजवळ, हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.